भारताच्या विजयाने मिरजेत जल्लोष, तरुणाईने फटाक्यांची आतषबाजी करत साजरी केली दिवाळी. भारताने कालच्या रोमांचक क्रिकेट सामन्यात पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवत ऐतिहासिक कामगिरी केली. या विजयाचा उत्सव मिरजमध्ये दिवाळीच्या जल्लोषात साजरा करण्यात आला. विराट कोहलीने शानदार शतक झळकावून भारताला विजय मिळवून दिला. भारतीय संघाच्या या यशानंतर मिरजच्या लक्ष्मी मार्केट आणि महाराणा प्रताप चौकात तरुणांनी फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला.
भारत माता की जयच्या घोषणा देत हजारो तरुण रस्त्यावर उतरले. संपूर्ण परिसर भारतीय ध्वजांनी सजवण्यात आला होता. क्रिकेट प्रेमींनी गुलाल उधळत आणि ढोल ताशांच्या गजरात विजयाचा आनंद व्यक्त केला. या जल्लोषात संपूर्ण शहर उत्साही वातावरणात न्हावून निघाले. या सामन्यात भारताने पाकिस्तानवर वर्चस्व गाजवत विजय संपादन केला. विशेषतः विराट कोहलीच्या खेळीमुळे सामना भारताच्या बाजूने झुकला. या विजयाने संपूर्ण देशात आनंदाचं वातावरण पसरलं असून मिरजमध्येही उत्साह ओसंडून वाहत होता. विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी अनेकांनी एकत्र येत शहरभर जल्लोष केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.